मित्रांनो, तुम्ही जर मांसाहार करत असाल, तुम्ही nonveg खाणारे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असू शकतो. आणि जर तुम्ही मांसाहार करत नसाल, तुम्ही शाकाहारी असाल तरी तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघावा. मित्रांनो, आजकाल लोकांची जीवनशैली झपाट्याने बदलते. त्यानुसार माणसाचे वागणे, कामाची पद्धत, आहार अशा अनेक गोष्टी बदलत आहेत. बदलत्या काळानुसार काही लोक अतिप्रमाणात मांसाहार करत आहेत. अनेक लोक असे आहेत ज्यांना मांसाहार केल्याशिवाय अन्न जातच नाही. माणूस असो वा प्राणी, प्रत्येकजण आपापल्या आवडीनुसार अन्न खातो. काही प्राणी फक्त मांस खातात तर काही प्राणी फक्त गवत खाऊन जगतात. मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खातो. पण मांसाहार करणं कितपत योग्य आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही तुम्हाला धर्मग्रंथात याबद्दल काय म्हटलंय, तसेच भगवान shree Krishna मांसाहाराबद्दल काय म्हणतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू धर्मग्रंथात मांसाहाराला तामसिक भोजन म्हटले आहे. मांसाहार केल्याने बुद्धी भ्रष्ट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आजकाल अज्ञानामुळे लोक मांसाहार करणे पसंत करतात. आजकाल लोक शाकाहारी लोक हे गवत खातात असे म्हणतात, पण shree Krishna म्हणतात की मांसाहार कधीही न्याय ठरू शकत नाही. जाणून घेऊया shree Krishna असे का म्हणतात. मित्रांनो, मांस खाणे योग्य की अयोग्य हे भगवान श्रीकृष्णाच्या कथेवरून आपण समजून घेऊया. एके दिवशी shree Krishna यमुनेच्या तीरावर बसून बासुरी वाजवत होते. त्याचवेळी एक हरिण धावत आले आणि श्रीकृष्णाच्या मागे लपले. हरिण घाबरलेले होते हे पाहून श्रीकृष्णाने त्याला विचारले की तू इतका का घाबरला आहेस? तेवढ्यात तिथे एक शिकारी आला. तेव्हा शिकारी श्रीकृष्णाला म्हणाला, हे हरिण माझे शिकार आहे, ते मला द्या. तेव्हा shree Krishna म्हणाले, हे हरिण तुझे कसे होईल? कोणत्याही सजीवावर पहिला हक्क हा त्याचा स्वतःचा हक्क आहे. शिकारी पुन्हा म्हणाला, मी हे हरिण शिजवून खाईन, तू काहीही ज्ञान देऊ नकोस आणि मूकपणे हरिण माझ्या स्वाधीन कर. श्रीकृष्णाने शिकारीला समजावून सांगितले की कोणत्याही जीवाला मारणे आणि खाणे हे पाप आहे. श्रीकृष्णाचे म्हणणे ऐकून शिकारी म्हणाला, मी कधीच वेदांचा अभ्यास केला नाही, मग मांस खाणे हे पाप आहे की पुण्य आहे हे मला कसे कळणार? राजेही शिकार करतात, ते पाप मानत नाहीत का? त्यानंतर श्रीकृष्णाने शिकारीला एक कथेद्वारे समजून सांगितले, तीच कथा तुम्ही नक्की ऐका. श्रीकृष्णाने शिकारीला सांगितलेल्या कथेनुसार एकदा मगध राज्यात भीषण दुष्काळ पडला होता. दुष्काळामुळे त्या वर्षी मगधमध्ये अन्नधान्याचे उत्पन्न झाले नाही. राजा मनात विचार करू लागला की या समस्येवर लवकर उपाय शोधला नाही तर लोक उपाशी मरतील.
त्यानंतर राजाने आपल्या सर्व मंत्र्यांना सभागृहात बोलावले. राजाने सर्वांना विचारले की या समस्येतून बाहेर पडण्याचा सर्वात सोपा उपाय कोणता? तेव्हा एक मंत्री उठला आणि म्हणाला, महाराज, यावेळी सर्वात स्वस्त आणि उत्तम अन्न फक्त मांसच असू शकते. तांदूळ, गहू इत्यादी पिकवण्यासाठी खूप वेळ आणि खर्च लागतो. त्यावेळी मगधचा प्रधान मात्र गप्प होता. राजाने विचारल्यावर तो म्हणाला, महाराज, माझ्या मते मांस हे स्वस्त किंवा उत्तम अन्न नाही. मी उद्या या विषयावर माझे मत तुमच्यासमोर मांडू शकेन. मला आजचा वेळ हवा आहे. राजाने पंतप्रधानाचे म्हणणे मान्य केले आणि दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. मग त्याच दिवशी रात्री ते त्या मंत्र्याच्या घरी पोहोचले ज्याने राजाला मांस हे सर्वोत्तम अन्न असल्याचे सांगितले होते. पंतप्रधानांनी त्या मंत्र्याला संध्याकाळी आजारी पडल्याचे सांगितले. त्याची प्रकृती अत्यंत वाईट आहे. वैद्यजींनी म्हटले आहे की जर एखाद्या शक्तिशाली माणसाचे 2 तोळे मांस मिळाले तर महाराज लवकर बरे होतील. तुम्ही राजाच्या सर्वात जवळ आहात आणि तुम्ही तुमच्या शरीरातील 2 तोळे मांस देऊन राजाला आता वाचवू शकता. तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला या 2 तोळे मांसाच्या बदल्यात 1 लाख सोन्याची नाणी देऊ शकतो. मी तुमच्या नावावर मोठी संपत्तीही देईन. प्रधानाचे म्हणणे ऐकून ते ताबडतोब घरात गेले आणि 1 लाखाची सोन्याची नाणी घेऊन प्रधानाकडे आले. प्रधानांना 1 लाख सोन्याची नाणी देताना ते म्हणाले, महाराज, या सोन्याच्या नाण्यांने दुसऱ्याचे मांस विकत घ्या आणि मला जीवनदान द्या. त्यानंतर प्रधान एक एक करून सर्व मंत्र्यांच्या घरी गेले आणि त्यांना 2 तोळे मांस देण्यास सांगितले. एकाही मंत्र्याचे मांस देण्यास मान्य केले नाही. या उलट प्रत्येकाने प्रत्येकी 1 लाख सोन्याची नाणी पंतप्रधानांनाच दिली. दुसऱ्या दिवशी सर्व मंत्री वेळेपूर्वीच राज्यसभेत हजर झाले. राजाची तब्येत बरी आहे की नाही हे प्रत्येकाला जाणून घ्यायचे होते. काही वेळाने राजा येऊन सिंहासनावर बसला. राजाला स्वस्थ पाहून सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले. त्यानंतर प्रधानांनी राजासमोर 1 कोटी सोन्याची नाणी ठेवली. राजाने पंतप्रधानांना विचारले, एवढा पैसा आला कुठून? तेव्हा प्रधान म्हणाले, महाराज, 2 तोळे मांसाच्या बदल्यात हे सर्व पैसे मी जमा केले आहेत. सर्वच मंत्र्यांनी जीव वाचवण्यासाठी ही किंमत मोजली आहे. आता तुम्हीच सांगा साहेब, मांस स्वस्त आहे की महाग? प्रधान काय म्हणाले ते राजाला समजले. तेव्हा मगधच्या राजाने लोकांना कष्ट करण्याची विनंती केली. काही दिवसांनी लोकांच्या मेहनतीमुळे मगधची शेतं पिकांनी भरून वाहू लागली आणि अन्न संकटही संपलं. ही गोष्ट ऐकल्यानंतर शिकारी मांसाहार सोडला आणि शिकार करणेही सोडून दिले. मित्रांनो, या कथेचा आणि या व्हिडिओचा एकच उद्दिष्ट आहे की तुम्ही जर हिंदू स्वतःला मानतात, हिंदू धर्मात तुमचा विश्वास आहे, सेवा भाव, मंदिरात जाऊन पूजा पाठ हे तुमचं धर्म आहे, तर आपल्या धर्मात किंवा हिंदू धर्मात कोणत्या गुरुने, कोणत्या देवाने असं कधीच सांगितलं नाहीये की मांसाहार करायला पाहिजे. मांसाहार अतिउत्तम आहे. आपल्या हिंदू धर्मात मांसाहार करणं चुकीचं मानलं जातं, कारण कोणत्याही प्राण्याला मारून आपण कसे खाऊ शकतो हाच प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायला पाहिजे की त्या प्राण्यामध्ये सुद्धा जीव आहे. जर तुम्हाला महाभारत आठवत असेल, महाभारत तुम्ही ऐकलं असेल, तर श्रीकृष्णाने सांगितलं होतं की प्रत्येक जीवात मी आहे, हवेत मी आहे, कणाकणात मी आहे, तुझ्यात मी आहे, दुर्योधनामध्ये मी आहे, सगळ्यांमध्ये मी आहे, तो सूर्य मी, ते ढग मी, जमीन मी, सगळं मीच आहे. तर आपण ज्याला मारून खातो त्यात पण तर कृष्ण असेल, हा तुम्ही विचार केला आहे का? कारण निर्जीवमध्ये कृष्ण आहे असं सांगितलं आहे, तर सजीवामध्ये सुद्धा कृष्ण देव आहेतच. मग आपण त्यांना मारून एक जीव घेऊन कसं खाऊ शकतात? आता तुम्ही बोलाल की आम्ही जीव नाही घेत, जीव दुसरा घेतो, आम्ही फक्त आणून खातो. पण मित्रांनो, कोणाचं जीव घेऊन आपण खाऊ शकतो का? आणि आपल्याला मनाला ते पटतं का? फक्त चवीसाठी किंवा आपल्या आवडीसाठी, मग ते मासे असतील, चिकन असेल, काहीही असेल, आपण कसं खाऊ शकतो प्राण्याला मारून? जर आपल्याला कोणी मारून खाल्लं तर आपल्याला वाटेल ना की आपला जीव गेला, किंवा आपल्या परिवाराला वाटेल की खूप घाण कृत्य केलं आहे. तसंच मित्रांनो, कोणत्याही प्राण्याला मारून खाणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचाही जीव आहे, त्यालाही जगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हिंदू धर्मात कोणत्या देवाने कधीच सांगितलं नाही की तुम्ही मांसाहार करायला पाहिजे. तर हा विचार तुम्ही करा. बाकी काय खाणं काय पिणं हे कोणीच कोणावर जबरदस्ती करू शकत नाही, हे आपल्यावर आहे. आपल्याला जे खायचं ते आपण खातो, तुम्हाला जे खायचं ते तुम्ही ते खाऊ शकतात. फक्त उद्दिष्ट या व्हिडिओचा हाच होता की हिंदू धर्मानुसार मांसाहार करणे चुकीचे आणि पाप मानले गेले आहे. आणि हिंदू धर्माचा आपण विचार नाही सुद्धा केला, धर्माचा विचार आपण नाही सुद्धा केला, तर एक विचार करायला पाहिजे माणुसकीचा, की एखाद्या प्राणीला ज्याच्यात जीव आहे त्याला मारून आपण तो खातो, हे योग्य आहे की अयोग्य, हा विचार तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.